आपल्यासोबत महानगरपालिकेचे आयुक्त आहेत. कशा प्रकारचे या ठिकाणी तयारी, आज गौरी गणपतीचं विसर्जन आहे, प्रमाणात इथे गणपती गणपती असतील किंवा मंडळ असतील या ठिकाणी विसर्जनासाठी येणार आहेत, आपल्याकडे काय माहिती आहे?
1.5 दिवसाच्या गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. आपण बघता आहात की महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपली विसर्जन स्थळ या ठिकाणी आहेत. विशेषतः नदीवरती लोक जास्त प्रेफर करत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त मोठे मोठे पॉईंट्स आपल्याकडे तलाव वगैरे आहेत, त्या ठिकाणी लोकांचा जास्त कल आहे. यावेळेस महानगरपालिकेने जवळजवळ 68 कृत्रिम तलाव आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि शाडूच्या गणपतीचा वापर करण्याबद्दल जास्त आपण लोकांना प्रेरित केलं होतं. त्या अनुषंगाने कृत्रिम तलावामध्ये देखील आपण 2 बायफर्केशन केलेलं आहे. शाडूच्या गणपतीचं विसर्जन एका वेगळ्या तलावामध्ये करतो, कृत्रिम तलावामध्ये, आणि POPच्या एका ठिकाणी वेगळ्या ठिकाणी करतो आणि त्याचं रियूज करण्याबद्दल आपण तर पर्यावरणपूरकच्या अनुषंगाने आपण सगळी कारवाई केली आहे. आता देखील या 5 दिवसाचं विसर्जन जे आपलं चालू आहे त्याच्यामध्ये 5-6 या 2 दिवसामध्ये आता आपल्याकडे मोठ्या प्रमाणात विसर्जन चालू आहे. लोकांचा अमाप उत्साह यामध्ये आहे आणि महानगरपालिकेचे आमचे बचाव पथकं आहेत, फायरची टीम आहे या ठिकाणी आणि एक आपल्याकडे स्विमर्सची टीम आपण तिथे डिप्लॉय केली आहे. कचऱ्याच्या अनुषंगाने निर्माल्य जे आपला गोळा होतोय ते स्वतंत्र वाहनांच्या मार्फत गोळा करण्याची आपली आपण प्रोसेस केलेली आहे पूर्णपणे. बाकी विद्युत व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था ही सगळ्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेली आहे, जेणेकरून हा विसर्जन सोहळा हा चांगल्या प्रकारे सगळ्या नागरिकांना यूज करता यावा, त्यांना सोयीचं व्हावं.
महापालिकेसोबत इथल्या स्थानिक कोळीवाडा समाजाकडून दरवर्षाप्रमाणे मोठ्या प्रमाणात मदत केली जाते, यावर्षी कसा प्रकारचा त्यांचा प्रतिसाद?
नाही, कोळी समाजाने आम्हाला यावर्षी पण फार चांगलं सहकार्य केलेलं आहे. कोळी समाजाने काही सूचना आम्हाला केलेल्या होत्या, त्या सूचनांच्या अनुषंगाने हायड्रा आणि या बाकीच्या इतर गोष्टी ज्या करायच्या होत्या त्या देखील आम्ही पूर्ण करून दिलेल्या आहेत आणि यापुढे देखील त्यांचं सहकार्य आम्हाला असंच पुढे राहू शकेल. मेकॅनिकल ज्या पद्धतीने काही डिप्लॉयमेंट करता येत असेल का त्याची देखील आपण प्रोव्हिजन केले आहे. माझी त्यांना विनंती राहील, खरं म्हणजे कोळी समाज अत्यंत चांगल्या प्रकारे आम्हाला कोऑपरेट आतापर्यंत करतोय, याच्यापुढे देखील त्यांनी आम्हाला करावं.
कोळी समाजाची आपली पोरं पाण्यामध्ये उतरतात गणपती विसर्जनाच्या वेळेला, त्यांच्या सुरक्षिततेसाठी महापालिकेकडून कुठल्या प्रकारचं नियोजन केलंय?
महापालिकेचं आपलं अग्निशमन दल सज्ज आहे पूर्णपणे. आता देखील आपण लाईफ सेफ्टी बोट्स आपल्याला डिप्लॉय केले आहेत त्यांना, त्यामुळे त्यांचा धोका कुठे कुठे होऊ शकतो या दृष्टीचं पण आपण मॅपिंग केलेलं होतं. त्या दृष्टीने आमच्या सगळ्या बोट्स आपण बघू शकता त्या तिथे डिप्लॉय आहेत सगळ्या. आणि आता जे महानगरपालिकेकडे नव्याने भरती झालेले जे अग्निशमन दलचे हे आहेत, फायरमन्स आहेत, त्यांना देखील आपण त्या ठिकाणी प्रत्येक स्पॉट आहे ठेवलेलं आहे, जेणेकरून कोळी समाजाच्या लोकांना पण त्यावर त्रास होत नाही.
दरवर्षीप्रमाणे आपण जसं सांगितलं की यावर्षी आपण POPचे गणपती जास्त प्रमाणात वापर करू नये अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे. जनतेकडून कशा प्रकारचा प्रतिसाद आपल्याला मिळालाय?
आताच्या घडीला साधारणतः आम्ही 12 टन माती, शाडूची माती आम्ही लोकांना, नागरिकांना मोफतपणे उपलब्ध करून दिली होती, जेणेकरून मूर्तिकार त्या मूर्ती लोकांना कमी दराने उपलब्ध करून आपली आकडेवारी जर का बघितली तर साधारणतः 35% आता जेवढे मोठे विसर्जन होत आहेत 1.5 दिवसाच्या याच्यामध्ये, तर 35% लोकांनी शाडूच्या मातीच्या गणपतीचा वापर केला आहे, जेणेकरून खरोखर नागरिकांचं पण कौतुकास्पद आहे. त्यामध्ये की पर्यावरणपूरकच्या अनुषंगाने ते देखील आम्हाला भरपूर प्रतिसाद देत आहेत.
आता 10 दिवसाचा गणपती 14 दिवसानंतर विसर्जन होईल. आपल्या या ठिकाणची कोळीवाडा समाजाच्या ठिकाणी असेल किंवा आपल्या पनवेलच्या शहराच्या आजूबाजूला येणाऱ्या गणेश भक्तांसाठी काय आपण सांगाल की कशा पद्धतीनं या किंवा जा किंवा
बाईट झाली का साहेबांची? बाईट झाली सांगा तुम्ही, कळवा, हात करा इकडे.
गणेश भक्तांना मी हेच आवाहन करेन, त्यामध्ये आल्यानंतर स्वतःची सुरक्षितता देखील आपण बघावी, लहान मुलांची काळजी घ्या. कुठल्या प्रकारची गैरसोय जर का असेल तर आम्ही त्या मदत कक्ष त्या ठिकाणी स्थापन केलेले आहेत, त्यामध्ये ते संपर्क साधू शकतात. आणि पर्यावरणपूरकच्या अनुषंगाने नगर कॉर्पोरेशन देखील त्यांनी मदत करावी, जेणेकरून हा सगळा जो विसर्जन सोहळा आहे तो सगळ्यांना लाभदायक आणि सुखी येऊ.
खूप खूप धन्यवाद आमच्यासोबत बोलल्याबद्दल. तर हे होते पालिका आयुक्त आणि या ठिकाणी हे पाहणी करण्यासाठी रात्रीच्या वेळी आलेले आहेत.
धन्यवाद.
आणि अशा वेळेला गणेश भक्तांना आजचा तर ठीक आहे, आज गौरी गणपतीचं विसर्जन आहे, याच्यानंतर 10 दिवसानंतर 2-4 दिवसानंतर 10 दिवसाचा गणपती विसर्जन असेल तर येणाऱ्या सर्व गणेश भक्तांना साहेबांकडून किंवा पालिकेकडून आपल्याला सांगण्यात येत आहे की शांततेत या, स्वतःची सुरक्षितता आणि आपल्या गणपती बाप्पाची सुरक्षितता दोघं आपल्यासाठी महत्वाचे आहेत. खूप खूप धन्यवाद.